गाईज, आता आमचं आवरलेलं आहे म्हणून आता आम्ही निघत आहोत शॉपकडे. गाईज, आता आम्ही जात आहोत शॉपकडे. तर गाईज, आता आम्ही प पोहोचलेले आहोत पार्लरमध्ये, बघू शकता तुम्ही. आणि आता आम्ही महादेवालाही जाणार आहोत. तर इथे मम्मी सामान वगैरे काढून ठेवत आहे. तर मी जाताना तुम्हाला भेटते.
हनुमान पसंत मध्ये राहिले.
चल. आकाशी दिवे हे आणखीन एवढा काही बाजार भरला नाही, आता भरतायत. भारी भारी तोरण भारी.
एक तर फ्री मध्ये दिले त्या मामा. वजन.
चल. ओम मृत्युंजयाय रुद्राय नीलकंठाय शंभवे अमृतेशाय शर्वाय महादेवाय ते नमः.
हम्म.
धर.
आकाशी दिवे तर भारी भारी चालले ते.
थोडं मोठं
गोलाईमध्ये पण तशीच गर्दी आहे, इकडं पण तशीच गर्दी आहे.
पण येऊ झाले का? हा.
बघ ना मग मध्ये या म्हणायला त्याने. कसला मोठा आकाशी दिवा आहे बघ ना. मोठे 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 आहेत सगळे आकाशी दिवे.
होय मम्मी, आपल्या गावाकडे बी लावू शकतो.
हम्म नाही, आपल्या घरी लावणार. आपल्या इथे लावायला ते असं घर मोठी बिल्डिंग जर असली ना ते लावायला छान दिसत. आपलं डुबकं डुबकं घर आहे, कुठं लावणार ना. आरोहीचं म्हणणं आहे गावाकडे पण आकाशी दिवा घे. हा
ऐक.
दुखायली का रे? दुखलं का नकट्या?
हम्म.
आरोहीच्या मामाने ना टॅटू काढलाय. सो आता आरोहीला असं, आरोहीचं असं म्हणणं आहे की हे नकली नकली पण नसते, असली पण नसते.
मला नकली काढायचं.
हा तिचा असला मामा नकटा. हे खरंच लयच गोड दिसायलंय हा. आता मला माझा टॅटू आवडना गेला, मला तुझा आवडायलाय. व्हिडिओ केला का नाही? ते दिलं माहितच राहणार
आता शैला देवी रडते, मला काढायच्या म्हणून.
तिला म्हणलं मी नंतर काढणार आहे.
नसतं.
अरे आरसा कसला मोठा दिसला नाही तो.
तुझं तोंडच झालंय मोठं. नाही, तू हे बघितलंस का तिथे ऍक्सिडेंट झालेला? इथं मिनी मार्केट पशी बसचा
बस
आहे.
बस त्या डिवायडर वर घातले त्याने त्या बसवाल्याला.
हम्म. कधी झाले?
लागली बस लागली.
शिमला मिरचीची भाजी आणि चपाती. चला खावा, लाड बस झालं.
मला काय टॅटू काढायचे,
हे छोटी आहेस नसतंय. गव्हर्नमेंट जॉब ज्यांना लावून घ्यायचं असतं त्यांना नसतंय अगोदरच टॅटू काढायला.
मला ग- ही लावायचे.
नकलीवालं. हं बघू नंतर यात्रेमध्ये वगैरे येत असतात तसले नकलीवाले.
मग तू रडू नकोस ना, तुला काय वाटायला ते सांग ना. मग असं रडायचं काय काम आहे? मग तू असं म्हण ना मला, मम्मा नाही ग करत, तू असं मला नको म्हणू, असं म्हण की. मग रडायला काय झालं? इतक्या वेळ घंटाभर झालं गपचूप बसलीस, ऐकलीस सगळं, आता बरं रडू येईल. हा काय वाटायला? जाऊ दे, गप गप. हा मग आता किती वेळ रडायचंय? किती वेळ रडतेस सांग मला. एक तास, दोन तास आणखीन. अरू पिलू, ए वेडू, गुदी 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 डंपडी माझी, इकडे बघ. बर केले हो. मी माझं भांडे वगैरे सगळं आवरेपर्यंत आरोहीने तिचा एवढा पसारा काढलाय. दिवाळीची हिची साफसफाई चालू आहे. हं? सगळे बुक्स वगैरे जे काही अभ्यासाचं राहिले बाकी ते सगळं वेगळं करणं, कामाचं नाही ते वेगळं करणं, असं चालू. त्याच्यावरच ते पण ठेवते, नाहीतर ते खाली ठेव बास्केट आणि ते वरती ठेव.
नको.
आवरा मॅडम मग आता एवढं आवरायला किती वाजतील पिलू? साडेनऊ तर वाजले तर. हां
दहा फक्त.
अर्ध्या तासात होतंय का? मला नाही वाटत.
मी डिस्ट्रीब्यूट करणार आहे आता पुस्तक पुस्तक अर्ध तर झाले. बाय.
सगळं आवरल्यास दाखव. नाही खरंच उंदीर मामा आले होते. पावसात भिजलं होतं म्हणून झालं का खरंच खाल्लीस बसून पुस्तकाला वर्गात करमना गेल्या.
नाही, पावसात तेव्हा भिजले नव्हते का मी तेव्हा, त्याच्यामुळे झालं. कुठे गेलं आणि ते विकायला एवढंच आहे फक्त. तिथे एकदाच करून ठेवलं ना तिथं मिटून नाही जाते मग नागरिकशास्त्राचं. मोजून चार झाले. किती आहेत का? बरोबर आहे की चार सहा आहेत.
मम्मा मेरी नोटबुक किधर है? मम्मा माझे बुक्स कुठे आहेत?
म्हणजे नाही
नकटे कसं रडत होतीस ग? व्हिडिओ मध्ये हे करू का?
नाही.
एडिट करताना घालते ते रडल्याला पण. आज वेड आलत वेड. हा नकटू डब्बू
क्या है हमारे की हमारे को मत परेशान करो, समझ में आ गया?
कुछ नाही. काय काय ए टू झेड सगळ्या बुक्सचे म्हणजे फोटोज वगैरे घ्यायला लावलीस त्याचं. काय कोणत्या कोणत्या विषयाचं करणार आहेस तू?
सगळं
हिंदीचं तर नाही बोललीस, भूगोलचं आहे. अच्छा,
भुगला मामाला कसं विसरावं? भुगला मामा जिंदगीमध्ये
गोल गोल फिरायचं का? अभ्यास करावा लागते पिल्लू, अभ्यासाशिवाय पर्याय नाही राजा.
सायन्स सायन्स सोबत जाते ते भूगोलच डोक्याच्या वर जाते.
इतिहास
इतिहास कळते, नागरिकशास्त्र बी कळते.
फक्त भूगोल तेवढं कळत नाही. आता कुठले टीचर बघावं माहीत भूगोलसाठी शिकवायला,
अय तुला माहित नाही इतिहास भूगोल नागरिकशास्त्राला आम्हाला पांचाळ सर आहेत. पांचाळ सर बाबा मुंगीने आवाज आहे त्यांचा,
म्हणजे आवाज मोठा नाहीये. आप मी व्हिडिओ शूट करायला तर सरांना असं म्हणायलीस.
काही समजत नाही त्यांचं.
<laughs> कदाचित जर तुझ्या सरांनी जर बघितला व्हिडिओ तर
तर काय म्हणायचं, आम्ही त्यांची शिकायत करणार आहोत.
शिकायत पण करताव का? हे आरोहीचे कराट्याचे बेल्ट आहेत, गोल्डन बेल्ट आहे का ना? आणि आरोहीला तेव्हा काही समजत नव्हते, छोटी होती. गोल्ड बेल्ट भेटणार आहे काय ग, गोल्ड मेडल भेटणार आहे म्हणून, सॉरी गोल्ड बेल्ट नाही, गोल्ड मेडल आहे, हां गोल्ड मेडल आहे.
गोल्डन मेडल.
सो तर तू आणि ते छोटा मुलगा राघव ना, ते दोघं जण नाही का, म्हणजे हे दोघं एकदम छोटे छोटे होते, लहान, म्हणजे ग्रुपमध्ये वर्गा क्लासमध्ये पूर्ण सगळ्यात लहान हे दोघंच होते. हे असलीच गोल्ड आहे म्हणून का ह्यांची मॅच झाल्यानंतर ना आम्हाला आणून दाखवता येते का बघा आम्हाला गोल्ड भेटलं. <laughs> सरांना तुम्ही दोघं भांडलो पण होतं ना, सर आम्हाला नकली गोल्ड दिलात तुम्ही म्हणून. काय स्टोरी होती हेच ना? आता बोलायला काय झालं, इतक्या बोल बच्चन चालू होतं, चपट चपट.
चुप, मला आता माझा दिमाग चालना गेलाय,
एवढा पसारा करून ठेवल्यास कसं चालेल?
माझं चलतंय. समझ में आ गया? चुप बैठो तुम.
हम्म मी गेले महिनाभर सांगते मी, आरोही बुक्स वगैरे व्यवस्थित ठेव.
मला दिवाळीत आवरायचं होतं पण
आणि कसं घालमेल होत होते, कुठले नोटबुक घरी, काही दुकानामध्ये, काही ट्युशनमध्ये, काही कशामध्ये.
ह्याचे पेजे फाडू शकतेस तू.
रफ आहे का हे?
संपलेले.
तरी पण लागतं राजा हे आता, हे ट्युशन मधलं आहे ना, लागतं हे पण.
सर काय होमवर्क
आवरा मग. हं? आता आरोहीने हे सगळं असं छानपैकी आवरून ठेवलेलं आहे. कसं वाटतंय सगळं आवरून?
छान.
चला मग आता ब्रश वगैरे घ्या करून आणि चला झोपा, उठा. चला बाय, गुड नाईट. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर अँड
सबस्क्राईब.
काय सबस्क्राईब.
तर मी असं हे छानपैकी आवरलेली आहे आणि आता मी ब्रश करून घेणार आहे, त्यानंतर मी झोपणार आहे. तोपर्यंत तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तोपर्यंत बाय बाय, भेटू तुम्ही नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Good night, bye bye. Guys, तुम्ही बघू शकता मी असं माझा कप्पा आवरलेला आहे आणि मी काल असा अभ्यासाचा आवरलेला होता आणि आज कपड्याचा आवरलेला आहे. तर गाईज, मी काल अभ्यासाचा माझा कप्पा आवरलेला होता आणि आज मी माझा कपड्याचा वगैरे आवरलेला आहे तुम्ही, आणि असा अभ्यासाचा इथं आवरलेला आहे काल, ते व्हिडिओही आहे पैकी आवरलेला आहे, बघू शकता. बाय.